नमस्कार बालमित्रांनो, आज आपण पाहणार आहोत प्रसिद्ध कवयित्री शांता शेळके यांची अतिशय सुंदर कविता माझा घोडा. चला तर मग सुरुवात करूया. टप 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 टाकीत टापा चाले माझा घोडा, पाठीवरती जीन मखमली पाय रुपेरी तोडा. टप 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 टाकीत टापा चाले माझा घोडा, उंच उभारी दोन्ही कान, ऐटीत वळवी आपली मान, मध्येच केव्हा दुडकत दुडकत चाले थोडा थोडा. टप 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 टाकीत टापा चाले माझा घोडा. घोडा माझा फार हुशार, पाठीवर मी होता स्वार, नुसता त्याला पुरे इशारा, कशाच चाबूक ओढा. टप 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 टाकीत टापा चाले माझा घोडा. घोडा माझा घाली रिंगण, उखडून टाकी सारे अंगण, काही त्याला अडवित नाही, नदी असो वा ओढा. टप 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 टाकीत टापा चाले माझा घोडा. सात अरण्ये समुद्र सात, ओलांडित हा एक दमात, आला आला माझा घोडा, आधी रस्ता सोडा. टप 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 टाकीत टापा चाले माझा घोडा. टप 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 टप. विद्यार्थी मित्रांनो, जर का तुम्हाला ही कविता आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.